नंदुरबार जिल्हा मराठा समाज सार्वजनिक उन्नती मंडळाची बैठक संपन्न. सामाजिक रूढी परंपरांमध्ये सुधारणा होणं आवश्यक, अनेक वक्तव्यांनी बैठकीत व्यक्त केल्या भावना. याकरता सुकाणू समिती गठीत. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. नंदुरबार जिल्हा मराठा समाज सार्वजनिक उन्नती मंडळाची आज दिनांक 8 जून रोजी दुपारी लिंबाई या मराठा समाजाच्या मंगल कार्यालयात पदाधिकारी व संचालक मंडळांची बैठक आयोजित करण्यात आली. बैठक सुरू होण्यापूर्वी सर्वप्रथम राजमाता जिजाऊ व छत्रपती शिवरायांच्या प्रतिमा पूजन करून त्यांना माल्यार्पण करून या बैठकीत समाजाच्या मालमत्तेचं संरक्षण आणि ती सांभाळण्याची भूमिका, समाजातील चुकीच्या सामाजिक रूढी व परंपरांमध्ये सुधारणा होणं हे काळाच्या दृष्टीनं आवश्यक आहे. हुंडा देणे व घेणं, प्री वेडिंग पद्धत व मेहंदीची पद्धत, लग्नात होणारे सत्कार समारंभ, लग्नपत्रिकेत मानपानाच्या व्यक्तींच्या नावाच्या संदर्भानं तसेच लग्न वेळेवर लावणे, लग्नात दिल्या जाणाऱ्या शाही भोजनावळी पद्धतीत बदल होणं आवश्यक आहे. अशा सामाजिक अनेक विविध विषयांवर विचार मंचावरील मार्गदर्शन करणाऱ्या तसेच कार्यकारिणीच्या प्रमुख संचालकांनी आपल्या मनोगतातून आपल्या भावना व्यक्त केल्या, तसेच ठरावही मांडण्यात आले. याकरता संचालक मंडळाच्या व्यतिरिक्त उपस्थित असलेले समाज बांधवांची एक सर्वसमावेशक सुकाणू समिती गठीत करण्यात आली. वटसावित्री पौर्णिमेचं औचित्य साधून महिलांनी वडपूजा नदीकिनारी केले वृक्षारोपण. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील निमगुळ इथं वटसावित्री पौर्णिमा निमित्तानं महिलांनी वडपूजा व बोरी नदी किनारी वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत स्त्री पुरुष समानता व सगळ्यांना दीर्घायुष्य लाभो असा संदेश दिला. यावेळी गावातील नागरिक दिलीप खिवसरा यांनी प्रथम सर्व महिलांचे अशा रीतीनं स्तुत्य उपक्रम राबवला याबद्दल अभिनंदन केले. सध्या पर्यावरणाचा ऱ्हास मोठ्या प्रमाणात होत आहे. उष्णता जास्त प्रमाणात बाहेर झाली व त्याचा दुष्परिणाम जास्त भोगावे लागत आहेत. त्यासाठी सण उत्सव साजरी करताना पर्यावरणपूरक विधायक उपक्रम राबवणं अत्यंत काळाची गरज आहे. आज त्याचाच एक भाग म्हणून प्रथमच सुरुवात या गावातून केली. बोरी नदी किनारी वडपूजा केल्यानंतर वृक्षारोपण व त्याचं पूजन सुद्धा केले. बऱ्याच महिलांनी आमच्या घरासमोर किंवा शेतात वृक्षारोपण करू असं सांगितले. ज्याप्रमाणे महिला पतीच्या दीर्घायुष्याची किंवा चांगल्या आरोग्याची प्रार्थना करतात, त्याचप्रमाणे पतीनं किंवा कुटुंबातील इतर व्यक्तीनं सुद्धा महिलांच्या आरोग्याची किंवा त्यांच्या सुखदुःखांची विचारणा केली पाहिजे. अशा रीतीनं सण उत्सव साजरे केले तर निश्चितच भावी पिढी सुरक्षित आणि आनंदी जीवन जगू शकेल, अशी भावना दिलीप खिवसरा यांनी व्यक्त केली. यावेळी गावातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
वटसावित्री पौर्णिमा निमित्त मी प्रथमतः सगळ्यांना शुभेच्छा देतो.
सण उत्सव साजरे करणं ही आपली परंपरा आहे, परंतु विधायकरित्या साजरे करणं ही सुद्धा अत्यंत काळाची गरज आहे. आणि त्या हिशोबाने निमगुळ येथील महिला यांनी प्रथम वटसावित्रीचे वडाची पूजा केली, त्यानंतर वृक्षारोपणाचा हा स्तुत्य उपक्रम आज आमच्या निमगुळ गावी बोरी नदीच्या किनारे महिला राबवत आहेत. मी त्यांचं अभिनंदन करतो, कारण की पर्यावरणाचा ऱ्हास खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि त्याचे दुष्परिणाम शेतकरी लोकांना भोगावे लागत असतात आणि ते होऊ नये. आपल्याला सगळ्यांना आरोग्य चांगलं मिळालं पाहिजे, दीर्घायुष्य मिळालं पाहिजे. आपण ही प्रार्थना करतो, परंतु हे दीर्घायुष्य सर्व लोकांना मिळालं पाहिजे. त्या हिशोबाने हा संदेश आज येथील निमगुळ महिला देत आहेत आणि त्याचप्रमाणे त्यांनी एक स्त्री पुरुष समानता हा सुद्धा संदेश ते देत आहेत आणि निमगुळ गावी आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला. अशाच रीतीने जास्तीत जास्त आम्ही पर्यावरण संवर्धनाचा काम करू. पुनश्च वटसावित्री निमित्त मी सर्वांना शुभेच्छा देतो, त्याचप्रमाणे पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आंतरभारती चळवळीचे प्रवर्तक, लेखक, पत्रकार, साहित्यिक, स्वातंत्र्य सैनिक, राष्ट्रसेवा दल संघटनेचे संस्थापक, विचारवंत पांडुरंग सदाशिव साने उर्फ साने गुरुजी यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील निमगुळ इथं आंतरभारती चळवळीचे प्रवर्तक, लेखक, पत्रकार, साहित्यिक, स्वातंत्र्य सैनिक, राष्ट्रसेवा दल संघटनेचे संस्थापक, विचारवंत पांडुरंग सदाशिव साने उर्फ साने गुरुजी यांच्या 75व्या पुण्यतिथीनिमित्त ग्रामपंचायत समोर ग्रामस्थांनी अभिवादन केले. यावेळी अनिसचे जिल्हा पदाधिकारी दिलीप खिवसरा यांनी साने गुरुजींच्या कार्याला उजाळा दिला. साने गुरुजींवर आईच्या शिकवणीचा फार मोठा प्रभाव पडला होता. आईनं त्यांच्या बालमनावर जे विविध संस्कार केले त्यातून गुरुजींचा जीवन विकास झाला. त्याचप्रमाणे महात्मा गांधीजींचा विचारांचा सुद्धा त्यांच्यावर मोठा प्रभाव होता. साने गुरुजींनी इंग्रजीमध्ये पुण्यातून MA ही उच्च पदवी मिळवली होती. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी अमळनेर येथील प्रताप हायस्कूल इथं शिक्षक म्हणून 6 वर्ष नोकरी केली. दुष्काळात शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी म्हणून प्रयत्न केले. फैजपूर येथील काँग्रेस अधिवेशन यशस्वी होण्यासाठी खूप काम केले. समाजातील जातीभेद, अस्पृश्यता यांसारख्या अनिष्ट रूढी परंपरांचा साने गुरुजींनी नेहमी विरोध केला. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात हरिजनांना प्रवेश मिळावा यासाठी त्यांनी महाराष्ट्राचा दौरा केला. तुरुंगात असताना श्यामची आई ही सुप्रसिद्ध कादंबरी नाशिकमधील तुरुंगात असताना लिहिली. धुळ्यातील जिल्हा कारागृहात तुरुंगवास भोगला. खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे, बलसागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो या मराठी प्रार्थना गीते सुद्धा लिहिल्या. त्यांनी अल्पशा आयुष्यात अनेक पुस्तके लिहिली. अशा रीतीनं दिलीप खिवसरा यांनी साने गुरुजींच्या कार्याला उजाळा दिला.
लेखक, पत्रकार, विचारवंत कवी पांडुरंग सदाशिव साने उर्फ साने गुरुजी यांची आज 75वी पुण्यतिथी. त्यानिमित्त आज आम्ही निमगुळ ग्रामपंचायत समोर साने गुरुजी यांना प्रथम अभिवादन करतो, वंदन करतो. साने गुरुजींवर त्यांच्या आईचा फार लहानपणापासून प्रभाव होता. आईने चांगले संस्कार दिले, त्यामुळे साने गुरुजी यांनी अनमोल कार्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे महात्मा गांधी यांचा विचारांचा सुद्धा त्यांच्यावर फार मोठा प्रभाव पडला. त्यांनी पुण्यामध्ये MA English ही पदवी स्वीकारली आणि त्यानंतर अंमळनेर येथे एक शिक्षक म्हणून त्यांनी 6 वर्ष नोकरी केली. त्याचप्रमाणे त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला आणि त्यांना धुळे आणि नाशिक येथील तुरुंगवास त्या झाला. या तुरुंगवासात सुद्धा त्यांनी एक बरेच असे ग्रंथ लिहिले. श्यामची आई हे पुस्तक सुद्धा खूप नावाजलेले आहे. हे नाशिक येथे तुरुंगवासमध्ये येथे लिहिलेलं आहे. साने गुरुजी यांनी पंढरपूर येथील मंदिर हरिजनांना खुले करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर दौरा केला. जातीप्रथा किंवा अनिष्ट रूढी प्रथा परंपरा या नष्ट व्हाव्यात यासाठी त्यांनी आंदोलन केले. त्याचप्रमाणे त्यांनी फैजपूर येथे राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन भरवलं आणि अशा रीतीने असे थोर समाज सुधारक साने गुरुजी यांची पुण्यतिथी निमित्त आज आम्ही निमगुळ येथे त्यांना अभिवादन करतो. त्यांचा विचाराचा वारसा आम्ही जास्तीत जास्त पुढे नेण्याचा प्रयत्न करू. पुनश्च साने गुरुजींना अभिवादन करतो आणि थांबतो.